स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने रायगडावर राबण्यात आली स्वच्छता मोहीम सौराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या प्रतिष्ठानने गेल्या पाच वर्षापासून सुरू ठेवलेल्या आपला शिवकरेचा वसा कायम ठेवत रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी स्वराज्याची राजधानी आणि दुर्गा दुर्गेश्वर म्हणून ख्याती असलेल्या किल्ले रायगड या गडावर स्वच्छता मोहीम आखली होती यावेळी गडावर जमा झालेला प्लॅस्टिक कचरा तसेच इतर टाका वस्तू जमा करून तो कचरा गडाच्या खाली आणून त्याची योग्य अशी विल्हेवाट लावली स्वच्छता मोहिमे दरम्यान गडावर असलेल्या पिण्याच्या पाण्याचा टाक्या व स्वच्छ गडावर असलेल्या तलावाच्या आसपासचा परिसर स्वच्छ केला तसेच गडावर आलेल्या पर्यटकांनी इतर फेकलेल्या पाण्याच्या बाटल्या जमा करून त्या गडाच्या खाली आणल्या आणि त्यांची योग्य विल्हेवाट लावली प्रतिष्ठानतर्फे राबविण्यात आलेली ही पहिलीच गड स्वच्छता मोहीम होती परंतु प्रतिष्ठानने यावेळी असा निर्धार केला आहे की वर्षातून किमान दोन ते तीन गड स्वच्छता मोहीम आखून महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यावर स्वच्छता मोहीम आखण्यात येईल या मोहिमेचे आव्हान प्रतिष्ठेचे संस्थापक अध्यक्षे आबासाहेब काशीद आणि प्रतिष्ठानचे कार्यकारी अध्यक्ष सुरेश भोसले यांनी प्रतिष्ठानमधील सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना केले होते त्यांच्या शब्दांचा मान राखून विविध जिल्ह्यामधून एकूण सत्तर शिवप्रेमी मोहिमेसाठी आले होते प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकारी आणि त्यांच्या सोबत आलेले शिवप्रेमी यांच्या राहण्याची व जेवण्याची व्यवस्था स्वराज्य प्रतिष्ठानचे स्थानिक पदाधिकारी वैष्णवी ताई मोरे आणि गौरव पारावे यांनी उत्तम प्रकारे केली तसेच स्वच्छता मोहिमेसाठी आलेल्या शिवभक्तांसाठी गडावर ही नाश्ता आणि जेवण्याची सोय स्थानिक आमदार भरतदादा गोगावले यांच्या सहकार्याने करण्यात आलेली होती या मोहिमेत महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे लातूर जिल्ह्याचे प्रमुख प्रतिनिधी तथा स्वराज्य प्रतिष्ठानचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष श्री दत्तात्रय सोळंके हेही आपल्या टीमसह स्वच्छता मोहिमेसाठी उपस्थित होते या मोहिमेत आलेल्या सर्व शिवभक्तांनी गाईडच्या माध्यमातून रायगडाचा बराचसा माहीत नसलेला इतिहास जाणून घेतला यावेळी स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्रातील कुठल्याही गडावर पर्यटनासाठी येणाऱ्या शिवप्रेमींनी आवाहन करण्यात आले की त्यांनी गडावर गेल्यानंतर गडाचे पावित्र्य जपावे आणि गडावर कसल्याही प्रकारचा कचरा आपल्या हातून होणार नाही याची काळजी घ्यावी